मिणार क्रमांक एकवीस मध्ये कारण प्रत्येक गटामध्ये इतिहास आहे प्रत्येक गटामध्ये नवा चेहरा सुटल्या गाड्या सुटल्या आणि चालली या सुंदर असा मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा घरी क्रमांक एकवीस पटो आहे आदत खेळ आहे आणि आदत मध्ये लक्षात घ्यायचं या बैलगाडी क्षेत्रातले नवीन चेहरे आहेत लढत पाहायला मिनार सुंदर गाड़ी पडते बकासूर आणि गाडी महाराष्ट्रातली एक नवीन विक्रमी खरेदी निकाल झाल्यानंतर इतिहास चला बावी सोडा बावी सोडा खाल इतिहास केला मागील वर्षी इतिहास केला आणि आज पुन्हा एकदा या ठिकाणी शड्डू ठोकला नाव पक्ष बखास